नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी नामांकन दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी सौ मंजुळाताई गावित यांच्या रामनगर येथील कार्यालयापासून नामांकन भरण्यासाठी मिरवणूक काढण्यात आली फटाक्यांची आतिषबाजी व ढोल ताशांच्या गजरात ही मिरवणूक पिंपळनेर शहराच्या प्रमुख मार्गावरून निघाली या मिरवणुकीत आमदार गावित डॉक्टर तुळशीराम गावित इंजिनियर सागर गावित साखरे शिवसेनेचे विशाल देसले अमोल सोनवणे अजय सोनवणे पंकज मराठे यांच्या उपस्थितीत पिंपळनेर नगर परिषद कार्यालयात नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार श्रीमती ललिता प्रेमानंद गायकवाड यांनी आपले नामांकन दाखल केले त्याचबरोबर दहा प्रभागातील वीस उमेदवारांनी देखील आपले अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल केले यावेळी आमदार सौ मंजुळताई गावित म्हणाल्या पिंपळनेर शहरातील नगर परिषद निर्मितीपासून तर गावातील विविध विकास कामातून ड्रेनेज केले असून पिंपळनेर येथे लवकरच सबस्टेशन तहसील कार्यालय तसेच न्यायालय व खरेदी विक्री कार्यालय सुरू करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले पिंपळनेर नगरपालिकेवर शिंदे शिवसेनेचा नगराध्यक्ष व नगरसेवक निवडून येतील त्यामुळे विकास कामांना अधिक गतिमान करता येतील असे सांगितले यावेळी हजारो कार्यकर्ते या, या मिरवणुकीत दाखल झाल्याचे दिसून आले

गेल्या एकशे दोन वर्ष ही ग्रामपंचायत होती आणि पहिल्यांदाच ही नगर परिषद आम्ही दोन हजार तेवीस दो मध्ये केलेली आहे ऐतिहासिक अशी ही नगर परिषद करण्यात आमचा सगळ्यांचा सा या ठिकाणी प्रयत्न होता आणि सर्वांनी त्यात आम्ही नगर परिषद केली आणि ठीक आहे या ठिकाणी आजची ही पहिल्यांदाच ही निवडणूक नगर परिषदेची होते आहे आणि या ठिकाणी महायुतीच्या आम्ही तयारीत होतो महायुतीत आम्ही लढण्याची आमची पूर्ण तयारी होती परंतु स्थानिक आमच्या या गावातील काही कार्यकर्त्यांची इच्छा नव्हती म्हणून ते आमच्या युतीत महायुतीत आले नाही म्हणून आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही स्वतंत्र या ठिकाणी आमच्या वीस वार्डांमध्ये आम्ही वीसही नगरसेवकासाठी आम्ही उमेदवारी अर्ज आज भरत हो। आहोत आणि नगर अध्यक्षांचा देखील आम्ही नगर आपला उमेदवारी अर्ज आज या ठिकाणी सर्व गावाच्या जनतेच्या सोबत आज आम्ही या ठिकाणी नगरसेवकांचा आणि नगराध्यक्षाचा मोठी रॅली करून या ठिकाणी आम्ही उमेदवारी अर्ज भरत आहोत आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे की या ठिकाणी दहा वॉर्डांमध्ये वीस नगरसेवक आणि एक नगर अध्यक्ष सर्वतो सर्व जागा आमच्या शिवसेनेच्या येतील असा आम्हाला पूर्ण आत्मविश्वास आहे कारण या ठिकाणी पहिल्यांदाच नगर परिषद झालेली असताना या ठिकाणी आम्हाला आमच्या नेत्यांकडून आणि संबंधित विभागाकडून आम्हाला या ठिकाणी विकास कामासाठी भरपूर असा या ठिकाणी आम्हाला संधी मिळालेली होती आणि या गावात आम्ही भरपूर अशी विकास कामं करून दाखवलेली आहेत जनतेचा विकासावर विश्वास आहे आणि कामावर विश्वास आहे प्रगतीवर विश्वास आहे म्हणून या ठिकाणी सारी जनता ही आमच्या विकासाच्या माध्यमातून या ठिकाणी आमच्याशी पूर्णपणे शिवसेनेच्या पाठीशी उभी आहे म्हणून या ठिकाणी आम्हाला खात्रीने आम्ही सांगतो नगर अध्यक्ष आमचा शिवसेनेचा असेल आणि वीसही वार्डांमध्ये सगळे नगर हे आमचे शिवसेनेचे बातमी आपल्या हातात चॅनल शेअर करा लाईक करा शब्द न्यूज पॉईंट चॅनल सबस्क्राईब करा आपली बातमी आपल्या